डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे, सामाजिक न्याय विभागाचा निधी 7 दिवसाच्या आत परत. अरे, होत कसं नाही? अरे, हमारी मांगे वरना खुर्ची अरे, अजित दादा मुर्दाबाद.
पूरी करो, खाली करो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित दादा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित दादा मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
रिपब्लिकन पार्टी.
बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राचा.
अरे, समाज कल्याणचा निधी वळविणाऱ्या अजित पवारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने सामाजिक न्याय विभाग समाज कल्याण या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने निदर्शने करण्यात आलेली आहे. कारण की 2 मे रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी जो सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटीचा जो निधी आहे, हा निधी लाडक्या बहीण योजनेसाठी त्यांनी वळवण्यात आलेला आहे. यामध्ये कुठलीही त्यांनी संमती घेतली नाही. एक प्रकारची ते हुकुमशाही पद्धतीने सरकार चालवत आहे आणि वागत आहे. तर अनेक वर्षानुवर्ष अजित पवार हे सातत्याने मागासवर्गीय समाजावर अन्याय, अत्याचार, आर्थिक अत्याचार असे करतच आलेले आहे. म्हणून या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी त्यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी दहन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर अजितदादा पवार यांनी जर आपला पायंडा जर बदलला नाही, तर त्यांना गोरगरीब जनतासुद्धा रस्त्यावर फिरू देणार नाही, अशी या ठिकाणी शहराच्या वतीने आम्ही सांगत आहे. आणि दुसरा विषय असा की जो निधी हा तो वर्ग लाडक्या बहिणीसाठी जो केलेला आहे, यामुळे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलंच आहे. SC ST जे विद्यार्थी आहेत त्यांना शिष्यवृत्तीपासून वंचित झालेले आहेत, स्वधार योजनेचा त्यापासून वंचित झालेले आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने त्यांनी शिक्षणापासून यांना वंचित ठेवण्याचं काम अजित पवार यांनी केलेलं आहे. तर त्यांना आम्हाला एकच विनंती करायची की लवकरात लवकर तो निधी परत सामाजिक न्याय विभागाकडे वळवण्यात यावा, अन्यथा कोर्टाच्या माध्यमातून आम्ही न्यायालयामध्ये दाद मागणार आहोत आणि 7 दिवसामध्ये त्यांनी निधी जर परत नाही केला तर आम्ही कोर्टात जाणार आहोत.
काय नाव आपलं?
राजूभाई साबळे.
या महापुरुषांच्या विचारावर काम करणाऱ्या या भारत देशामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाच्या समोर निदर्शन केलेलं आहे. आणि हा निदर्शनचा मेन मुद्दा आहे, जो सामाजिक न्याय विभागाचा जो निधी होता तो निधी दुसऱ्या कामाला उपयोग त्याचा करण्यात आलेला आहे आणि तो निधी राखीव असताना गोरगरीब लोकांच्या सोबत ही सरकार जी महाराष्ट्राची आहे ही अन्याय करत आहेत, त्याच्यामुळे आम्ही इथं तीव्र आंदोलन केलेलं आहे. आणि पुढे जर 7 दिवसाच्या आत जर त्यांनी हा निधी सामाजिक न्याय विभागाचा वापस केला नाही तर आम्ही कोर्टाच्या माध्यमातून त्यांच्या जो कोणी याचा जबाबदार आहे, अजितदादा पवार असतील किंवा महाराष्ट्राची सरकार असतील, त्याच्यावर जे तर आम्ही कठोर कारवाई करणार आहोत कोर्टाच्या माध्यमातून. आणि पुढे पक्षाच्या अध्यक्ष आणि बाकी पदाधिकाऱ्यांच्या नियोजनाने पुढे काय अजून कार्यक्रम करता येईल त्या हिशोबाने आम्ही कार्यक्रम करणार आहोत. आणि अजितदादा पवार यांचा ताफा ज्यावेळेस औरंगाबाद शहरामध्ये येईल त्यांचा आम्ही रस्ता रोखल्याशिवाय राहणार नाही.
काय नाव आपलं?
माझं नाव Arshad Lakhpati, Republican Party of Maharashtra पक्षाचा मी युवा शहर प्रमुख.
गोरगरिबी जे समाजाचे, जो बौद्ध समाजाचे, इतर आमच्या ज्या समाजाचे लोक आहेत त्यांच्यावर अन्याय केला जातो आणि हा निधी इतरत्र वळून आमच्यावर पुन्हा आम्हाला त्याच परिस्थितीमध्ये ढकलण्याचं काम हे जातीवादी सरकार करत आहे. या सरकारचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आहे. याच्यानंतर अजितदादाच्या ज्यावेळेस ताफा औरंगाबादला येईल, अजितदादांचा रस्ता रोको आम्ही करणार आहोत आणि त्यांना दाखवून देणार आहोत की जर तुम्ही गोरगरिबांच्या नादी लागशाल तर गोरगरीब सुद्धा तुम्हाला रस्त्यावर अडवल्याशिवाय राहणार नाही.
या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राच्या वतीने आज काही निदर्शनं करण्यात आली. त्याचा हेतू मुळामध्ये हा आहे की SC आणि ST या जो काही समाज कल्याणचा निधी होता जवळपास 410 कोटी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आला आहे. हे आपण सातत्याने पेपरमध्ये सुद्धा बातम्या बघितल्या असतील, परंतु वास्तविक पाहता या बाबीस कसल्याही प्रकारची परवानगी न घेता हा निधी परस्पर जे काही मागासवर्गीयाच्या विद्यार्थ्यांच्या वगैरे ज्या काही हितासाठी वापरण्यात येणार होता हा परस्पर तिकडे वळवण्यात आला आहे. हा ह्या मागासवर्गीयच्या विद्यार्थ्यावर तसेच जे काही त्यांचं पुढं भवितव्य घडणार होतं या सर्व बाबीवर अन्याय झालेला आहे. म्हणून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी निदर्शने करत आहोत आणि तात्काळ हा सरकारने हा जो निधी जो काही SC आणि STच्या हितासाठी दिला होता तो तात्काळ वळवून त्यांच्या हितासाठी वापरावा एवढीच या ठिकाणी आमची निदर्शनामार्फत मागणी आहे.
आपलं नाव?
Avinash Titte, Republican Party of Maharashtra राज्य.